चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भारतीय दलित कोब्रा तर्फे मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आली. यावेळी नागरिकांच्या विविध समस्येसाठी मनपावर मोर्चा व धरणे नेण्यात आली. यावेळेस अशोक बोर्डे, सागर बोर्डे, सुमित्रा खंडारे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अशोक दादा बोर्डे तुम आगे बढ़ो. विवेक भाई चव्हाण तुम आगे बढ़ो.
मागण्या मान्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा.
आमच्या मागण्या.
ते पण लोक आले, तुमचा परिचय दिला मला त्यांनी बाहेर.
आंदोलन करू. आज तुमच्या समोर जाहीर करतो साहेब.
आणि मागण्या रास्ते साहेब आमच्या
साहेबांनाच किती वेळेस निवेदन दिलेलं आहे, तुम्हालाच दिलेलं आहे.
तर स्मशानभूमीचे तुम्ही पाहणी करायला पाठवा, तिथे जायला तिथे बसायला सुद्धा आता तिथं मौता जाते तिथं अंत्यविधीचं काय, तर तिथं लोकांना बसायला जागा.
पाहणीला येते नाही.
देवळी नेमका विषय सातारा देवळी परिसर माडा कॉलनी एक छोटीशी वस्ती आहे. तिथं समुद्री कंट्रक्शनचे ठेकेदार आणि स्मार्ट सिटीचे वरिष्ठ अधिकारी, संबंधित अधिकारी यांच्या दोघांमध्ये दोघांचा फायदा होण्यासाठी ह्या लोकांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं तिथं काम केलं आहे. कोणचीही पाणी न करता नीट तिथे पाणी करून झाल्याच्या नंतर बी वारंवार आम्ही सारखे निवेदन देऊन बी सुद्धा हे लोक आमचे काही मागण्या करत नाहीये.
अडचणी कोणकोणत्या येत आहेत तुम्हाला?
नेमक्या मूलभूत समस्या काय काय?
तिथे पददिवे नाहीत, लोकांच्या काही नागरिकांच्या घरामध्ये ह्या यांनी 5 फूट रोड उंच उचलल्याने नागरिकांच्या घरामध्ये तिथं पाणी शिरत आहे. तिथे पददिवे नाही. यांना वारंवार निवेदन सुद्धा हे लोक तिथं पाणी येऊन करून जातात, पण आश्वासन देऊन निघून जातात.
तुम्ही रस्त्याचा प्रश्न मांडलेला आहे, रस्त्याचा दर्जा कसा आहे आता जे नवीन रोड बनवले?
निकृष्ट
निष्कृष्ट दर्जाचा रस्त्याचे काम त्याला पूर्णपणे भेंगा पडलेला आहे.
भेगा पडल्यात का?
तो एकाच पावसामध्ये हा तो रोड पूर्ण वाहून गेलेला आहे.
तर तुम्ही काय प्रशासनाकडे काय मागणी करणार आहे?
आमची मागणी एवढीच आहे की तिथं देवळाई परिसरमध्ये माढा कॉलनीमध्ये त्यांनी लोक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे, त्याची काहीतरी सोय करावी, व्यवस्था करावी. अथवा तिथं पददिवे बसावे. ड्रेनेज लाईन अख्खं रोडावर उतरत आहे, नागरिकांचे हाल होत आहे. तिथं आता डेंग्यूची साथ पसरलेली आहे, त्याचं प्रशासन नीट लक्ष देऊन त्यांनी
मागणी मान्य नाही झाली तर पुढचा काय इशारा राहील तुमचा?
आणि तिथं माढा कॉलनी असलेलं एक 30 वर्ष जुनं बुद्ध विहार आहे. तर बुद्ध विहाराकडे पूर्वेकडे जाणार रोड आणि पाठीमागचं जाणार रोड मॅपमधून सुद्धा रोडाचं मॅपमध्ये असून सुद्धा हे लोक ते तिथे काम करत नाही आहे. हा काष्टदम चाललेला आहे. आमची मागणी आहे महानगर
संबंधित अधिकारी व ठेकेदारावर अट्रॉसिटी दाखल.
संबंधित अधिकारीवर, ठेकेदारावर ॲट्रॉसिटीची आमची मागणी आहे. आमची आयुक्तालयाला हीच मागणी की यांच्यावर कायदेशीर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावे.
आपलं नाव?
सागर बोर्डे, युवा शहर अध्यक्ष.
मॅडम
यांच्या नेतृत्वाखाली हा प्रचंड प्रमाणात मोर्चा काढलेला आहे आणि तिथे
थोडा आवाज
जोरात बोला.
माढा कॉलनी येथे जेतवन आनंद बुद्ध विहार आहे. मागची साईड आणि पुढची साईड ही मॅपमध्ये असताना सुद्धा निव्वळ जातीवादातून त्यांनी ते काम केलेलं नाही. तर जे त्यांच्यावर आपल्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा ही प्रमुख मागणी
आणि मूलभूत काय समस्या आहे?
आणि मागण्या,
हा?
मूलभूत काय समस्या?
हा, स्मशानभूमीचे घ्या.
तिथे एक स्मशानभूमीसाठी व्यवस्थित नाही ना जागा, जाताना पथदिवे नाही, बसायला जागा नाही, पथदिवे नाही.
बसायला जागा नाही.
रस्ता जर काम जर केलं निष्कृष्ट दर्जाचं काम तर झालेलंच आहे. एका पावसात तो रस्ताही वाहून गेलेला आहे. आणि कुठं कमी उंची जर याचे उंचीनं दर्जाचे ते काम केलेले आहे ना, कमी उंच हे रस्ता त्याची उंची वगैरे कुठं 12 आहे तर कुठं 16 आहे, त्याच्यामुळं घरामध्ये पाणी शिरत आहे.
संबंधित अधिकाऱ्यांना चौकशी करून यांना
तर जे काही महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आहेत आणि ठेकेदारांचा फायदा करणारे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा.
ठेकेदाराचा फायदा करणाऱ्या.
आपलं नाव सांगा.
मी सुमित्रा खंडारे, जिल्हा.
ओके.